Ramram Mandali या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत म्हणून पद्मश्री पोस्टाने पाठवा साहेब असा आशयाचं पत्र लिहिणाऱ्या एका अवलियाची गोष्ट आहे आज. मित्रांनो, शिक्षण फक्त तिसरी पास आहे. ज्याच्या नावापुढं कधीच कुणी श्री लावलं नव्हतं, ज्याच्याकडे संपत्ती म्हणून काय होते तर कपड्याचे फक्त 3 जोड, तुटलेली एक रबरी चप्पल, एक जुनाट चष्मा आणि रोख 732 रुपये फक्त. त्याला जेव्हा चक्क पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला तेव्हा त्यांनी सरकारला कळवलं की दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत साहेब, तर पद्मश्री तुम्ही हे पोस्टाने पाठवा. अजब आणि अफाट आहे नाही. मी एक सत्यकथा सांगतोय. ओडिसातील हलधर नाग या अवलियाची ही गोष्ट आहे. कोसली भाषेत कविता लिहिणारे प्रसिद्ध कवी कहर म्हणजे त्यांनी आजवर जितक्या कविता आणि 20 महाकाव्य लिहिली आहेत ते सर्व त्यांना तोंडपाठ आहेत. आणि आता तर संबलपूर विश्वविद्यालयात त्यांच्या हलधर ग्रंथावली भाग 2 याचा पाठ्यक्रमात समावेश करण्यात आला आहे. साधाच वेश, शक्यतो पांढरं धोतर, गळ्यात गमछा आणि बहुतेक वेळा अनवाणी पायाने फिरणारे हलधर एक अफलातून अवलिया आहेत. ही खरे तर इंडियन आयडॉल आहेत, पण कचकड्याच्या दुनियेतील रियालिटी शोमधल्यांना आपले चॅनलवाले हिरो करतात, आयडॉल ठरतात. खरे आयडॉल तर हलधरजीसारखे आहेत. चॅनलवाल्यांचे ज्यांच्याकडे लक्ष कधी गेले तर यांना पद्मश्री जाहीर झाल्यावर. श्री हलधरजी यांची जीवन कहाणी तुम्हालाही प्रेरणा देऊन जाईल म्हणून तर हा व्हिडिओ आपण बनवतोय. ते एका अत्यंत गरीब हरिजन कुटुंबातील असलेले. आईवडिलांचे निधन झाल्याने वयाच्या 10व्याच वर्षी हलधरजी अनाथ झाले. त्यामुळे त्यांना इयत्ता तिसरीतच शाळा सोडावी लागली. पोटासाठी इतक्या लहान वयात ते ढाब्यावर खरकटी भांडी विसळण्याचे काम करू लागले. त्यानंतर एका गृहस्थाला त्यांची दया आली व यांना एका शाळेच्या स्वयंपाकघरात काम मिळाले. तिथे थोडं थोडं स्थिर स्थावर आयुष्य त्यांना मिळालं. नंतर बँकेकडून त्यांनी 100 रुपये कर्ज घेऊन पेन, पेन्सिल, शालेय वस्तूंच्या विक्रीचे छोटेसे दुकान टाकले आणि उदरनिर्वाह त्यातूनच भागू लागले. आता त्यांच्यातील साहित्यिक कौशल्यांबद्दल सांगतो. श्री हलधरजी यांनी 1995च्या सुमारास स्थानिक उडिया भाषेत रामशबरीसारखे काही धार्मिक प्रसंग निवडून त्यावर स्फुट लिहून ते लोकांना ऐकू लागले. भावनेने ओथंबलेले त्यांचे ते शब्द ऐकताना लोक गुंग होऊन जायचे. पाहता पाहता त्यांच्या रचना प्रचंड लोकप्रिय झाल्या. हळूहळू ती कीर्ती सर्वदूर पसरू लागली. अनेक नामांकित लेखक कवींनी त्यांची दखल घेऊन विविध वृत्तपत्रांतून त्यांच्याबद्दल भरभरून लिहिले आणि अखेर दिल्लीपर्यंत त्यांची ही कीर्ती पोहोचली आणि त्यांना चक्क साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला.
अजून एक कहर म्हणजे स्वतः हलधरजी फक्त तिसरीपर्यंत शिकलेले, पण आज मितीस 5 पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी त्यांच्या साहित्यावर PhD करत आहेत. त्यांच्याबद्दल इतकंच म्हणावंसं वाटतं की आप किताबों में प्रकृति को चुनते हैं, पद्मश्री ने प्रकृति से किताबें चुनी है. तर DD class भोवती अनुकूल काहीच नसतानाही यश खेचून आणणारे, दगडालाही फोडून त्यातून बाहेर उगून येणारे हलधरजीसारख्या लोकांची चरित्रे का वाचायची? आपल्या पुढच्या पिढीत त्यातूनच ऊर्जा यावी. सगळी परिस्थिती वाईट आहे, नाहीतर मी नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं, अशी कारणे देऊन निराश झालेल्यांसाठीच ही आजची हलधरजी यांची कहाणी तुम्हापुढे ठेवत आहे. शेवटी मी नेहमी सांगतो तेच आज पुन्हा सांगतो, काय हो रडायचं नाही तर लढायचं आणि लढून जिंकायचं. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्की कॉमेंट करून कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.